नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. मला खूप सारी कमेंट आले होती की माझी लाडकी बहीण योजनासाठी जी का डॉक्युमेंट आहे ती खूप डॉक्युमेंट लोकांकडे नाही आहे. जसं कोणाकडे रेशन कार्ड नाही आहे, कोणाकडे आपलं उत्पन्नाचा दाखलाच नाही आहे, कोणाकडे LC नाही, म्हणजे त्यांची जी घरातली जी महिला आहे ती कधी शाळेतच गेली नाही तर कुठून LC येईल, TC येईल. ठीक आहे, तर खूप सारे कागदपत्राविषयी जर एक GR आला आहे, त्या GRनुसार मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो की तुमच्याकडे जर हे प्रकारचे डॉक्युमेंट पण राहिले तर तेही चालतील. ठीक आहे, तर ते डॉक्युमेंट कुठलीही त्यांची एकदम स्टेप बाय स्टेप मी पूर्ण तुम्हाला माहिती देतो. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ऑनलाईन अप्लाय करताना आपला डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. तर तुमच्याकडे जर आधार कार्ड नसेल तर तुम्हाला नवीन आधार कार्ड बनवावंच लागेल आणि जर नसेल तर तुम्हाला फॉर्म भरता येणारच नाही. हे मॅन्डेटरी म्हणजे हे तुमच्याकडे असणे आवश्यकच आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरं डॉक्युमेंट तुम्ही देऊ नाही शकत. ठीक आहे, तुमच्याकडे आधार कार्ड होणं जरुरी आहे आणि जर नसेल तर तुम्ही अप्लाय करा, ते 1 ते 2 दिवसातच बनवून येऊन जातं. ठीक आहे, तर ते तुम्ही अपलोड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. दुसरं डॉक्युमेंट आहे की अधिवास प्रमाणपत्र, त्याला डोमोसाईल पण बोललं जातं. जर तुमच्याकडे डोमोसाईल असेल आणि तर तेही अपलोड करू शकता आणि जर नसेल तर तेही तुम्ही ऑनलाईन अप्लाय करून 2 दिवसात निघून जातं. 2 ते 3 दिवस लागतात, तुम्ही काढून घ्या आणि ते तुम्ही अपलोड करू शकता. जन्म प्रमाणपत्र, आता भरपूर लोकांचं काय आहे, जन्म प्रमाणपत्राची नोंद झाली नसती तर माझे बर्थ सर्टिफिकेट आहे ते निघत नाही, तर हे तुम्ही सोडू शकता. याचा तर काही दुसरा इलाज नाही, कारण की जर तुमची जन्माची नोंद झाली नाही तर ते तुम्ही बनवू पण नाही शकत. दुसरं, शाळा सोडायचा दाखला अगर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अपलोड करा, अदरवाईज नसेल तर हा तुम्ही नाही दिला तरी चालेल. कारण की भरपूर महिला ज्या आहेत शाळेतच गेल्या नाही किंवा शाळेमध्ये त्यांनी कधी पायच ठेवला नाही, म्हणून त्यांचे शाळा सोडायचा दाखला पण निघतच नाही. दुसरं, त्यांच्या जागेवरती तुम्ही रेशन कार्ड पण देऊ शकता. जर तुमच्याकडे रेशन कार्ड पण नसेल किंवा रेशन कार्डमध्ये त्या महिलेचं नाव नसेल तर त्याच्यासाठी तुम्ही 1 ते 2 दिवसाचा प्रोसेस आहे, 100 रुपये फीस आहे. ऑनलाईन तुमचं रेशन कार्डमध्ये त्या महिलेचं नाव तुम्ही टाकू शकता आणि जर तुमच्याकडे रेशन कार्डच जर नाही आहे तर नवीन रेशन कार्डसाठी पण तुम्ही अप्लाय करू शकता आणि जी नवीन रेशन कार्डचा जी ऑनलाईन PDF आहे तीही तुम्ही अपलोड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर तुम्ही लवकरात लवकर हे काम करू शकता. नवीन रेशन कार्डसाठी पण अप्लाय करून तुमच्या फॅमिली मेंबर्सची सगळ्यांची नावं टाकून, त्या महिलेचं नाव टाकून तुम्हाला जो नवीन विदेश पत्रिका भेटेल ती तुम्ही अपलोड करू शकता. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त त्या महिलेचं मतदान कार्ड असेल, 15 वर्ष जुनं असेल तर तेही चालेल, नवीन असेल तर ते चालणार नाही. आणि जन्म प्रमाणपत्राच्या विषयी मी पहिलेच बोललो, शाळा दाखल्याच्या पहिलेच या गोष्टीवर आपण बोललो. ठीक आहे, तर दुसरं डॉक्युमेंट होतं उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे केवडा किंवा केसरी रेशन कार्ड. तर उत्पन्नाचा दाखला जर तुमच्याकडे शेती नसेल किंवा तुमचा उत्पन्नाचा दाखला निघत नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही रेशन कार्ड देऊ शकता. आणि जर तुमच्याकडे रेशन कार्ड पण नसेल तर त्याचा काय इलाज आहे, मी पहिलेच बोललो की तुम्ही नवीन रेशन कार्डसाठी अप्लाय करू शकता, तेही भरपुरात लवकरात लवकर निघून जातं. फक्त थोडं तुम्ही लवकर कारवाई कराल तर होईल. ठीक आहे. तर उत्पन्नाचा दाखला जर निघत असेल, सेतूमध्ये जाऊन फक्त 35 रुपये चलन लागतं, फीस लागते आणि तुमचं जे रेशन उत्पन्नाचा दाखला आहे तो निघून जाईल. ठीक आहे. आणि दुसरं, जर तुमचं तेही होत नसेल तर तुम्ही पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड देऊ शकता. अर्जदाराचं हमीपत्र तुम्ही खूप सांभाळून भरा, कारण की खूप अशा महिला असतील ज्यांना या योजनेचा लाभ नाही मिळणार, कारण की त्यांच्या फॅमिलीमध्ये चार चाकी गाडी असेल, मारुती कार असेल तर नाही मिळणार. दुसरं, त्यांच्या फॅमिलीमध्ये कोण नोकरी जॉबला असेल तर नाही मिळणार. मग ते भले सरकारी असो, कंत्राटी पद्धती असो किंवा प्रायव्हेट सेक्टर असो, काही पण असो, पण जर जॉबमध्ये असेल तर हे पैसे त्यांनाही नाही मिळणार. तर तुम्ही अर्जाचं हमीपत्र पहिले पाहिलाच असेल, तर हे हमीपत्र आहे, याला तुम्ही खूप सांभाळून भरा आणि व्यवस्थितरित्या याचा फोटो काढून अपलोड करा. ठीक आहे. आणि सही शिक्का वगैरे लावूनच याला अपलोड करा, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. दुसरं, तुमच्याकडे जे आहे बँक पासबुक होणं खूप जरुरी आहे. जर काही महिलांचं बँक पासबुक नसेल तर लवकरात लवकर बँकला संपर्क करा. 100 रुपये अकाउंटमध्ये, सेव्हिंग अकाउंटमध्ये जमा करा आणि तुमचं बँक अकाउंट 1 तासाच्या आत बनून जातं. आणि बँकेमधून पुस्तक नाही भेटलं बँकेचं तरी काही प्रॉब्लेम नाही. बँकेमधून तुम्हाला एक अकाउंट नंबर, IFSC code आणि त्या स्त्रीचा फोटो, त्याच्यावर बँकेचा सही शिक्का लावून तुम्ही अपलोड करू शकता. तर बँकेकडून तुम्ही सही शिक्का घेऊन एका झेरॉक्स प्रिंट काढू शकता. एक त्याच्यावर फक्त ते स्त्रीचा फोटो, त्याच्यावर बँकेचा सही शिक्का आणि अकाउंट नंबर, IFSC code आणि बँकेची काही छोटी मोठी डिटेल त्याच्यावरती पाहिजे. ते पेजचा पण फोटो काढून तुम्ही अपलोड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही की तुमच्याकडे बँक पासबुकचेच फोटो पाहिजे असं पण काही नाही. ठीक आहे. आता भरपूर मित्रांचे असे प्रश्न असतात की जॉईंट अकाउंट चालेल का? जसं काही महिलांच्या बँक अकाउंटला त्यांचे मुलं पण जॉईंट असतात, कारण की ते लहान असल्यामुळे त्यांचे बँक अकाउंट निघत नाही आणि बँके लहान मुलांचे पण ते नाव ॲड करता. तर या स्थितीमध्ये तुम्ही ते लहान मुलांचं जॉईंट अकाउंट पण देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. पण ते जॉईंट अकाउंट फक्त मुलांसोबत असेल तर ठीक आहे, त्यांची लहान मुलगी असेल किंवा मुलगा असेल तर काही प्रॉब्लेम नाही. पण जर त्यांचे हजबंड वगैरेच्या जॉईंट अकाउंट असेल तर ते नाही चालणार. ठीक आहे. आता नेक्स्ट डॉक्युमेंट असं आहे की ज्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला आहे, म्हणजे त्या महिलेचा जन्म महाराष्ट्रामध्ये नाही झाला आहे, बाहेर राज्यात झाला आहे आणि ते महाराष्ट्रामध्ये वास करते, महाराष्ट्रामध्ये तिचं लग्न झालं आहे, तिचा हजबंड महाराष्ट्रीयन आहे, तर या स्थितीमध्ये तुम्हाला 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडायचा दाखला आणि एवढे डॉक्युमेंट द्यावे लागतील. ठीक आहे. पण ते डॉक्युमेंट त्यांचे हजबंडचे पाहिजे, ती महिलेचं नाही. हजबंडचं राहिलं तर काही प्रॉब्लेम नाही. आणि लास्टमध्ये तुम्ही महिलेचा एक समोर उभा करून पण त्यांचा फोटो काढू शकता किंवा पासपोर्ट साईज फोटो असेल त्याच्यामध्ये पण फोटो काढू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. तर एवढे डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचे आहे मित्रांनो. आणि रेशन कार्ड आणि उत्पन्नाचा दाखला हे दोनच डॉक्युमेंटसाठी थोडा प्रॉब्लेम येतो आहे. तर रेशन कार्डसाठी पण तुम्ही अप्लाय करू शकता, लवकरात लवकर रेशन कार्ड बनवून येऊन जाईल तुमचं. त्याची एक ऑनलाईन प्रिंट निघते, अप्लाय केल्यानंतर पण तुम्हाला रेशन कार्ड नंबर भेटून जातो आणि एक ऑनलाईन रेशन कार्ड भेटतं, ते तुम्ही अपलोड करू शकता, काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर तुमचा उत्पन्नाचा दाखला निघत असेल तर तोही फक्त 35 रुपये चलन भरून 2 दिवसात निघून जातो, तर तेही तुम्ही अपलोड करू शकता. याच्या व्यतिरिक्त जर तुमचे काही अजून प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन खूप लवकरात लवकर नेक्स्ट व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करीन. तर मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.